Uh, मजदी ग्रामपंचायत ग्राम या ठिकाणी आज अँटी करप्शन धुळेच्या पथकाने एक साफा कारवाई केलेली आहे त्या ठिकाणी जे कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी मेघराज भोसे यांना पन्नास हजार रुपयाची लाच स्वीकारत असताना घ्यात पकडण्यात आलेला आहे या प्रकरणामध्ये जे कोणी तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नी या ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत आणि त्यांच्या वॉर्डामध्ये जे काही विकास कामं करायचे होते जेव्हा ब्लॉक आणि मुला मुलींचे काही शौचालयाचे कामकाज त्यांना काम विकासकामं करायचे होते त्यासाठी त्यांनी विनंती अर्ज सादर केलेला होता ग्रामपंचायतीला परंतु जे काम होतं काम, काम ते बारा लाख त्याचे अंदाजपत्रिकेनुसार किंमत होती आणि जे आरोपी लोकसेवक ग्राम विकास अधिकारी मेघराज यांनी तक्रारदार यांना अशी मागणी केली की अंदाज पत्रिकेच्या वीस टक्के म्हणजे दोन लाख चाळीस हजार रुपये ही रक्कम जो कोणी इच्छुक ठेकेदार असेल त्याच्याकडून आगाऊ स्वरूपात मागून त्यांच्याकडे द्यावी अशी त्यांनी लाचेची मागणी ही दोन लाख चाळीस हजार रुपयाची केली होती तरजोड यांनी दोन लाख रुपये स्वीकारण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आज रोजी पन्नास हजार रुपये लाचेचा पहिला हप्ता म्हणून स्वीकारत असताना लासपूसवर प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगी हात पकडलेला आहे त्यांच्या विरुद्ध साखरे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आम्ही राबवत आहोत तरी नागरिकांना आम्ही विनंती करतो की ज्या कोणी सरकारी अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी आपल्याकडून लाचेची मागणी केली असेल तर आपण अँटी करप्शन ब्युरोमुळे या ठिकाणी संपर्क साधावा आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर देखील आपण संपर्क करून तक्रार देऊ शकता धन्यवाद